दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्राचीन जलस्रोत हा आपला ऐतिहासिक आणि लोकोपयोगी वारसा आहे. याच ऐतिहासिक वारशाचे संवर्धन करण्यासाठी शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था आणि टीम देहेरगड यांच्या संयुक्त विद्यमाने गिरणारे तालुका Nashik येथे दोनशे पाचवी दुर्ग संवर्धन मोहीम राबवण्यात आली. एक मार्च रोजी झालेल्या या मोहिमेत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर बारव आणि शिवकालीन तळ्याचे संवर्धन करण्यात आले. बारवेच्या माथ्यावर असलेली लोखंडी जाळी दुरुस्त करून ती नेटच्या सहाय्याने तारेने भक्कम करण्यात आली. तसेच या बारवेचा परिसर कचरामुक्त केला गेला आणि पाण्यातील घाण काढून पाणी शुद्ध करण्यात आले. Nashik च्या रणरागिणी महिला टीमने श्रमदान साहित्य भेट दिले, तर सरपंच परिषदेचे तानाजी गायकर यांनी बारव व शिवकालीन तळ्याच्या कामात पूर्ण सहकार्य देण्याचे आश्वासन दिले. यावेळी सिडको महाविद्यालयाचे प्राचार्य सोमनाथ घुले यांचाही या श्रमदानात सहभाग होता. राम खुर्दळ यांनी या बारवेचे ऐतिहासिक महत्त्व सांगून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील हा शाश्वत जलस्रोत जतन करण्याची महत्त्वाची गरज असल्याचंही नमूद केलं. त्यांनी प्रत्येकाने या ऐतिहासिक वारशाचे जतन करून पुढील पिढ्यांसाठी त्याचे संरक्षण करण्याचे आवाहन देखील यावेळी केले.
जय शिवराय, रामकृष्ण हरी. आपण आलो आहोत गिरणारे येथील अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या ह्या प्राचीन बारवेजवळ. अडीचशे वर्षापूर्वीचा हा प्राचीन ठेवा आणि हा प्राचीन इतिहासाचा हा वारसदार असलेली ही बारव ही दोन हजार साली राष्ट्रीय सेवा योजना सिडको महाविद्यालय आणि शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था गिरणारे ग्रामस्थांच्या प्रयत्नातून ही बारव आपण संवर्धन आपण करतोय आणि ह्या बारवेचा वारसा गेली अनेक वर्ष टिकवण्याच्या दृष्टीने सातत्यपूर्ण प्रयत्न करतोय. आपण बघतोय या ठिकाणी या ठिकाणी जे चित्र आहे हे हनुमंताचं चित्र आहे. हे पेशवेकालीन आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या काळची जी चित्रकला होती या पद्धतीने चित्रकला त्या काळी असायची. इथे गणपती बाप्पाचं चित्र आहे. म्हणजे तुम्ही जेवढे जेवढ्या पेशवेकालीन आणि होळकरकालीन जेवढे जेवढे वाडे बघाल, जेवढे जेवढे बारवा बघाल, तिथे असा दुर्मिळ वारसा तुम्हाला आम्हाला बघायला भेटतो. हा अत्यंत दुर्मिळ वारसा आहे. इतिहासाचा वारसदार असलेला हा ठेवा आहे. हा कुठेही याची कुठे नासधूस होऊ नये, नुकसान होऊ नये, हे संरक्षित असावं म्हणून आज आम्ही ह्या ऐतिहासिक अशा ह्या गणपतीच्या आणि हनुमंताच्या या शिल्पाला, ह्या कोरीव चित्रकलेला वा व्यवस्थित संरक्षित राहावं म्हणून या ठिकाणी लोखंडी जाळी बाहेरून टिकवलंय. कारण काही लोक येऊन इथं शेंदूर लावतात, इथे हे लावतात, धूर लावतात आणि तिथे कचरा करून ती अस्वच्छ होऊ नये म्हणून तिला संरक्षित करण्यासाठी अशा पद्धतीच्या जाळी लावण्यात आलेली आहे, जेणेकरून हा वारसा, हा इतिहास, हा पुरातन ठेवा अनंत काळ टिकू शकेल आणि नव्या पिढीला, येणाऱ्या पिढीला नक्कीच प्रेरणादायी ठरू शकेल. जय शिवराय, जय गडकोट. किल्ले वाचवा, महाराष्ट्राचा इतिहास वाचवा.
या मोहिमेत अनेक दुर्गसेवक महिला मंडळ आणि Nashik च्या शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या सदस्यांनी सहभाग घेतला आणि या ऐतिहासिक जलस्रोताचे संवर्धन केले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.